ठेवीदारांची फसवणूक करणाऱ्या चंदुलाल बियाणीला Jalna आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकानं आता अटक केली आहे. राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीकडून अनेक ठेवीदारांची विविध जिल्ह्यांतील शाखांमधून फसवणूक झालेली आहे. दरम्यान Jalna जिल्ह्यातही याबाबतचा एक गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगानं Jalna आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकानं राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचा अध्यक्ष चंदुलाल मोहनलाल बियाणी यास बीडमधून अटक केली आहे. तर आज त्याला न्यायालयामध्ये हजर सुद्धा केलं जाईल. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी गौरव साळी सध्या आपल्यासोबत आहेत. गौरव, आपण बघू शकतो अनेक ठेवीदारांची फसवणूक करत तर या चंदुलाल बियाणींना केलेली होती. आज त्याला न्यायालयामध्ये हजर सुद्धा केलं जाईल अशी माहिती समोर येते.
आपण जर पाहायला गेलं तर ठेवीदारांची फसवणूक करणाऱ्या ChandulalBiyani या Jalna आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केलेली आहे. राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीकडून अनेक ठेवीदारांची अनेक जिल्ह्यांमध्ये फसवणूक झालेली आहे आणि Jalna जिल्ह्यातही याबाबतचा फसवणुकीचा एक गुन्हा दाखल झालेला आहे. आणि या दाखल गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने Jalna आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने चंदुलाल मोहनलाल बियाणी याला बीड येथून अटक केलेली आहे आणि त्याला आज न्यायालयात देखील हजर केले जाणार आहे. आपण जर पाहायला गेलं तर राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीकडून अनेक ठेवीदारांची फसवणूक झालेली आहे आणि या फसवणुकीचा तपास करण्यासाठी आज ChandulalBiyani याला आर्थिक गुन्हे शाखेने अटक करून त्याला न्यायालयात हजर केले जाणार आहे. आपण जर पाहायला गेलं तर ठेवीदारांनी या सोसायटीत गुंतवणूक केलेली आहे आणि ती रक्कम मिळालेली नाही असे ठेवीदारांनी Jalna आर्थिक गुन्हे शाखेकडे संपर्क करावा असं देखील आवाहन आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी केलेलं आहे. आणि आज न्यायालयात हजर केल्यानंतर बियाणी याला न्यायालय काय शिक्षा देतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. गौरी.
हो, नक्कीच गौरव. गौरव, आज नेमकं कधी त्याला न्यायालयामध्ये हजर केलं जाईल, कधी नेमकी ही सुनावणी होणार आहे?
न्यायालयात हजर केलं जाईल आणि त्यानंतर ही सगळी सुनावणी पार पडणार आहे. आपण जर पाहायला गेलं तर राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीकडून अनेक ठेवीदारांच्या अनेक जिल्ह्यांमध्ये फसवणूक झालेली आहेत. त्यांचे जे पैसे आहेत हे बुडवण्याचा प्रकार या माध्यमातून घडलेला आहे आणि या संपूर्ण प्रकाराचा तपास करण्यासाठी त्याचबरोबर याच घटनेच्या अनुषंगाने Jalna जिल्ह्यात देखील एक फसवणुकीचा गुन्हा जो आहे तो दाखल आहे आणि या दाखल गुन्ह्याचा तपास करण्यासाठी आर्थिक गुन्हे शाखेने काल रात्रीच्या सुमारास ChandulalBiyani याला अटक केलेली आहे आणि त्यानंतर आज न्यायालयात त्याला हजर केलं जाईल आणि साधारणतः 11 ते 12 वाजेच्या सुमारास ही संपूर्ण प्रक्रिया पार पडेल. त्यानंतर न्यायालय काय सुनावणी करतं, काय शिक्षा सुनावतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच गौरव, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.